खंडणी आरोपात कैलास मैद पोलिसांच्या ताब्यात, उपनगर पोलिसांची कामगिरी. नाशिक शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांची कारवाई सुरूच असून संशयित कैलास मैद यांच्याविरोधात खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. कैलास मैद यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. महिला आणि अन्य कर्जदारांकडून सातत्याने खंडणीची मागणी करत असल्याचा आरोप मैद यांच्यावर असून उपनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल होता. हेमंत कृष्णा कापसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कैलास मैद, संतोष कुशारे, फरहान सय्यद यांच्याविरोधात उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कापसे यांनी कैलास मैद यांच्याकडून त्यांच्या हरिविहार सोसायटी, शेलारमळा, शिवाजीनगर, जेल रोड, नाशिक येथील कार्यालयात जाऊन व्याजाने घेतलेल्या पैशांच्या बदल्यात यांच्याकडून 2,75,000 रुपयांच्या खंडणीची मागणी केली होती. कापसे यांनी त्याला सदर पैसे न दिल्यास त्याने फिर्यादी यांच्या परिवारास व फिर्यादी यांना संपवून टाकण्याची धमकी देऊन फिर्यादी यांच्याकडून सप्टेंबर 2022मध्ये 50,000 रुपये बळजबरीने घेतले. तसेच इतर आरोपी कापसे यांना फोन करून परिवारास संपवून टाकण्याची धमकी देऊन फिर्यादीकडे 2,75,000 रुपयांची खंडणी मागितली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला होता. संशयित मैद यांना एक दिवसीय पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून अटक केल्यानंतर मैदकडून देखील नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असा उच्चार करण्यात आला.
कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा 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 कायद्याचा बालेकिल्ला.
कैलास मैद आणि सुरेश कुशारे यांच्यावर यापूर्वी पोलीस ठाण्यात इतर गुन्हे दाखल आहेत. अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत.